नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
पुण्यात पुन्हा एकदा होर्डिंग कोसळलं, दोघेजण जखमी. राज्यात होर्डिंग कोसळण्याचा अपघात थांबण्याचं नाव घेताना दिसत नाहीयेत. मुंबईतील घाटकोपर येथे होर्डिंग कोसळून झालेल्या अपघातात सतरा लोकांना आपला जीव गमवावा लागला. मात्र या घटनेनंतर ही परिस्थिती जैसे थे असल्याचं निदर्शनास आलं आहे. कारण आज पुन्हा एकदा पुण्यात होर्डिंग कोसळून मोठा अपघात घडला. अवकाळी पाऊस आणि वादळी वाऱ्यामुळे महाकाय होर्डिंग कोसळल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या घटनेत दोघे जण जखमी झाले असून एक घोडाही गंभीर जखमी झालाय. या घटनेचा व्हिडिओ आता समोर आलाय. शनिवारी दुपारी सव्वा चार वाजण्याच्या सुमारास अवकाळी पाऊस आणि वादळी वारा सुरू झाला. या पावसात हे धोकादायकरित्या बांधण्यात आलेले महाकाय होर्डिंग कोसळले. ही घटना कदम वाकवस्ती ग्रामपंचायत हद्दीतील कवडीपाट टोलनाक्याजवळ असलेल्या गुलमोहर लान्स येथे घडली. या दुर्घटनेत दोघे जण जखमी झाले तर घोड्यालाही किरकोळ मार लागलाय. भरत साबळे व अक्षय कोरवी अशी जखमी झालेल्यांची नावे आहेत. या दोघांना नागरिकांनी तातडीने बाहेर काढले. उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. दोन्ही जखमींची प्रकृती स्थिर असल्याची माहिती मिळत आहे. तर या दुर्घटनेत घोडाही जखमी झालाय. Sahyadri News आवाज महाराष्ट्राचा उपसंपादक प्रवीण धेंडे, पुणे.